नमस्कार सज्जन व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सामान्य माहितीपासून सुरुवात करूया. आम्ही प्रत्येक पॅरामीटरचे थोडे पुढे अधिक तपशीलवार परीक्षण करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही संस्थेच्या सर्व पॅरामीटर्सचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करा. आता आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Snowflake Inc ticker S N O W. हे पुनरावलोकन शून्य चार जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Snowflake Inc उपवर्गातील आहे. सॉफ्ट इन्फ्रास्ट्रक्चर बत्तीस संस्था तुलनेमध्ये भाग घेतात, जे अगदी प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पहा. विचाराधीन कंपनीसाठी एकूण निकाल आहे उणे दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल शून्य पूर्णांक तीन गुण आहे. संपूर्ण बाजाराच्या चौकटीत जर तुम्ही त्याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर आपण पाहू शकता की संपूर्ण बाजारासाठी सरासरी रेटिंग एक पूर्णांक आठ गुण आहे. उणे रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी सात पूर्णांक पाच गुण. Snowflake Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Snowflake Inc आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही पाहतो की गेल्या बारा महिन्यात शेअर्स Snowflake Inc अठ्ठेचाळीस पूर्णांक चार टक्के बदल दर्शविला. त्रेचाळीस टक्के लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल Snowflake Inc एकोणसत्तर पूर्णांक आठ अब्ज डॉलर्स इतकी आहे. नऊशे अठ्ठ्याहत्तर डॉलर अब्ज बाजार भांडवलासह उपश्रेणी पॉइंट पाच अब्ज किमतीची आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य पॉइंट चार अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल सत्त्याण्णव अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आपण खालील पाहू शकतो. शेअर Snowflake Inc उपश्रेणीमध्ये शेअर बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना सात पूर्णांक एक तीन चार टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन दोन पूर्णांक चार सात तीन टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व पॉइंट सहा नऊ एक अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूचे कर्ज इक्विटीच्या एकशे बारा टक्के आहे. कंपनीच्या कर्ज पातळीचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. कंपनीच्या शेअरची किंमत ते कमाईचे प्रमाण शून्य आहे. सत्तेचाळीस पूर्णांक दोनच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट उणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा उणे एक हजार तीनशे नव्याण्णव डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी नफा पाचशे एकोणीस डॉलर दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर अठरा पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील सरासरी चार पूर्णांक आठ आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा महसूल तीन हजार आठशे चाळीस डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यमापन खराब वजा एक पॉइंट. विक्री मार्जिन उणे छत्तीस पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गात सरासरी दहा पूर्णांक दोन टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येत कंपनीचा वाटा एक पूर्णांक एक दोन आठ टक्के आहे. हे बाजार भांडवल हिस्सापेक्षा पाचशे बत्तीस टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम आठ हजार नऊशे नऊ हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते एक हजार चारशे नऊ हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे प्रमाण वजा आहे एकशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच हजार डॉलर्स. उपवर्गातील सरासरी पॉइंट आठ हजार. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीचे प्रति कर्मचारी विक्रीचे प्रमाण चारशे नव्वद डॉलर हजार आहे. उपश्रेणी दोनशे एक्क्याण्णव हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक चार टक्के. सूचक चौदा कंपनीसाठी पंचाहत्तर टक्के पातळी दर्शवते. Snowflake Inc. उपवर्गासाठी ही पातळी सदुसष्ट टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे दोनशे नऊ डॉलर आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज सुमारे दोनशे वीस डॉलर आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. शेअर्सच्या विश्लेषणावर आधारित Snowflake Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. दोनशे नऊ डॉलर पंधरा सेंट वर विक्री व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन तुलनेने कमी असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक नफा घ्या एकशे ऐंशी पूर्णांक एक सहा वर सेट आहे. स्टॉप लॉस दोनशे अडतीस पूर्णांक एक चार वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर शून्य चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर डी ओ एक्स मुख्य खरेदी ऑर्डर होईल. या चॅनलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.